इथं मात्र दर्जेदार स्ट्रोक आहे. क्षेत्ररक्षक विशाल त्या ठिकाणी मिसफील्ड, चेंडू सीमारेषा पार, सनसनीत चौकार. इथं मात्र काय झालं? इथं मात्र लोअर फुल टॉस त्या ठिकाणी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये निर्धाव चेंडू आला. इथं बॅटची कडा, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, टिपला झेल आणि अक्षयचा देखील संपला खेळ. पवारच्या बॅटमधून स्ट्रोक येणार का? रोहित देशमुख वरती आक्रमण निनाद पवार करणार का? निनाद चांगल्या फ्लो मध्ये आहे, चांगल्या फॉर्म मध्ये आहे. इथं मात्र निनाद पवारचा ब्लास्ट, चेंडू जाईल आउट ऑफ पार्क, सीमारेषा पार, सनसनी षटकार. पिंटो होनमानेने कॅच टिपलाय. साठी इथं मात्र फटका फसला की काय? क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी दुसऱ्या धावेसाठी घरट टीम माळीनगर. दोन संघांमध्ये चुरस. इथं फुल टॉस चेंडू होता त्या ठिकाणी आपण पाहतोय डीप मधून विश्वजित पळत आलाय. दुसऱ्या धावेसाठी घरट सोडलंय आणि पाहता पाहता दोन धावा देखील पळून पूर्ण होत आहेत. चांगले शेत माळीनगर का वालचंद नगरचे प्रेक्षक आहे, क्रिकेटला साथ देणारा प्रेक्षक आहे, क्रिकेटला दाद देणारा वालचंद नगरचा प्रेक्षक आहे. व्हाईट बॉल पंचांनी घोषित केलाय. इथं इथं फटका बसलाय शुभम तोरणे त्या ठिकाणी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये चेंडू थोडासा फिरलाय. एक सिंगल त्या ठिकाणी आली गेले मैदानाच्या आतमध्ये. तीन चेंडू सहा धावेची गरज. अभिचा पुढचा चेंडू. इथं मात्र चांगला चेंडू हाताळला गेलाय मैदानाच्या आत. एकदा काळजाचा ठोका चुकलाय, दोन्ही संघाच्या काळजाचा ठोका चुकलाय. जागेवरती उभे राहून प्रेक्षक पाहतायत. दोन इथं मात्र फटका खेळलाय त्या ठिकाणी आपण पाहतोय डीप मधून निनाद पवार आला गेलाय. इथं मात्र विकेटचं पतन. खराडे निघालाय. इथं मात्र बॅटची कडा त्या ठिकाणी आणि सामना डिक्लेरेशन झोन मध्ये आणि सामना जिंकलाय टीम निमगाव. हारलं team Malinagar. Congratulation team Nimgaon.
D J D J.